कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जागतिक वारसा यादीमध्ये किल्ले रायगडचा समावेश झाल्यानं किल्ले रायगडावर महाड प्रशासनाकडून छत्रपती शिवाजी महाराज यांना किल्ले रायगडावर अभिवादन आणि आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जागतिक वारसा नोंद झाल्यामुळे किल्ले रायगडावरचे ऐतिहासिक वास्तूंचे संवर्धन होणार तसेच पर्यटनात सुधारणा होणार आहे. किल्ले रायगडासह 12 गडकिल्ल्यांचा इतिहास पुढील पिढीपर्यंत पोहोचणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांची जागतिक वारसा यादीत नोंद झाल्यानं मराठ्यांचा इतिहास जगासमोर येईल. यावेळी किल्ले रायगडावर महाडचे प्रांताधिकारी पोपट ओमासे, तहसीलदार महेश चितोळे, उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्यासह शालेय विद्यार्थी, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच शिवभक्तांच्या उपस्थितीत हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
संपूर्ण देशाचे आराध्यस्थान आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले शिवछत्रपती यांच्या स्वराज्यातील जे गड होते आणि जे त्यांच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये अतुलनीय कामगिरी त्या गडांनी पार पाडलेली आहे, त्या गडांना एकूण 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा काल प्राप्त झालेला आहे. त्यानिमित्तानं आपण रायगडचाही त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आज आनंदोत्सव साजरा करत आहोत. हा अतिशय आनंदाचा, अभिमानाचा आणि महाराष्ट्राच्या गौरवाचा दिन आहे.